2017 रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी संवाद साधत आहे. महाराष्ट्रात सतत दुष्काळ पडत असल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधूंनी व नेत्यांनी सीएम साहेबाकडे कर्जमाफीचा आग्रह धरला, परंतु सीएम साहेबांनी अभ्यास चालू आहे म्हणत वेळ काढूपणा केला आणि सरते शेवटी कर्जमाफी होणार नाही असा विद्रोही निर्णय घेतला. तिकडे युपीतील सीएम साहेबांनी मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घेतला आणि इकडे 3 वर्ष झाली आमच्या साहेबांचा फक्त अभ्यासच चालू आहे. युपीमध्ये 2008, 2012, 2017 सलग 3 वेळा कर्जमाफी देण्यात आली. 3 वेळा कर्जमाफी देऊन युपी सरकारवर फक्त 2 लाख कोटींचं कर्ज आहे, परंतु महाराष्ट्र सरकारवर 3,56,000 कोटींचं कर्ज आहे. महाराष्ट्र सरकारने तर एकदाच कर्जमाफी दिली होती, ती पण अवघी 7,000 कोटी, तरीही महाराष्ट्र सरकारवर 3,56,000 कोटींचे कर्ज आहे. सरकारवर कर्ज आहे याचा अर्थ महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकावर कर्ज आहे. महाराष्ट्रात फक्त शेतकरी कर्जबाजारी नाही, येथे प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर 33,000 रुपयाचे कर्ज आहे. महाराष्ट्रात जन्माला येणारं बाळ सुद्धा डोक्यावर कर्ज घेऊन जन्माला येत आहे. इकडे काय दुनियादारी चालू आहे त्याची त्याला तीळ मात्रही खबर नाही, तरीही त्या बाळाच्या डोक्यावर 33,000 रुपयाचं कर्ज आहे. जर एखाद्या कुटुंबात 5 सदस्य असतील तर 5 गुणिले 33,000 बरोबर 1,65,000, म्हणजे त्या कुटुंबाच्या डोक्यावर 1.5 लाख रुपयांचं कर्ज आहे. त्यातील 1.5 रुपयाही त्याच्या वाट्याला आला नाही, तरीही ते त्या कर्जाचे भागीदार आहेत. महाराष्ट्रातील तरुण पिढी काय झोपा काढत आहे का? IPL, WhatsApp, Facebook यांच्या पलीकडे काही सुचत नाही का? राज्यकर्ते आज महाराष्ट्राला कुठे घेऊन जात आहेत याची खबरबाज आहे कुणाला? विकासाच्या नावाखाली वर्ल्ड बँकेकडून कर्ज घेतले जाते. कुणाचा विकास केला जातो? ग्रामपंचायतमध्ये बसलेल्या सदस्यापासून ते मंत्रालयात बसलेल्या मंत्र्यांचा विकास केला जातो. स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाले तरी चांगले रस्ते, मुबलक पाणी, 24 तास वीज हे तीनच मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुका लढवता आणि कामे करायची वेळ आली की गांजर देऊन बाजूला होता. तुम्ही फक्त राजकारणच करू शकता, तुमच्याकडून समाजकारणाची अपेक्षा नाहीच. तरुणांनो जागे व्हा. हे राज्यकर्ते विकासाच्या नावाखाली कर्ज काढून काढून एक दिवस महाराष्ट्र विकून टाकतील. 3,56,000 कोटींचं कर्ज म्हणजे काय जोक आहे का? विविध प्रकारचे टॅक्स आणि महसूल गोळा होऊन सुद्धा एवढा मोठा कर्जाचा डोंगर उभा राहतो तरी कसा? तरुणांनो, खासदार, आमदार आणि मंत्री यांचा इतिहास बघा आणि वर्तमान बघा, मग तुम्हाला कळेल 3,56,000 कोटी कर्जाचं पाणी कुठं मुरतंय ते. 30-35 हजारासाठी आमचा शेतकरी आत्महत्या करतो आणि इकडे 3,56,000 कोटींचं कर्ज असून सुद्धा एकही खासदार, आमदार, मंत्री, संत्री आत्महत्या करीत नाही. यांना कोणालाच विषयाची गंभीरता नाही. अहो, इथं शेतकऱ्यांची मुलं मुली आत्महत्या करीत आहेत. लातूरमध्ये घडलेली घटना आठवल्यावर अंगावर काटा उभा राहतो. तुमच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांची मुलं मुली आत्महत्या करीत आहेत. किती दुर्दैव म्हणावे लागेल आम्हाला महाराष्ट्रात जन्मल्याचं. आपल्या तरुण मुलीचा मृतदेह बघून त्या शेतकरी आईवडिलांचा आकांत गगनात मावेनासा झाला होता. त्या माय माऊलींचा आक्रोश बघून अख्ख्या गावाचं हृदय पिळवटून निघालं होतं. तिथे जमलेल्या प्रत्येक आई बहिणींचे डोळे भरून येत होते आणि आपसुकच दाटलेल्या हुंदक्यांना वाट मोकळी होऊन अख्खा गाव शोकाकुल सागरात न्हावून निघाला होता आणि आमचा राज्यकर्ता इकडे एसी रूममध्ये झोपा काढत होता. शेतकऱ्यांना तुम्ही पॅकेजवर पॅकेज जाहीर करता, काय फायदा तुमच्या त्या पॅकेजचा? आकाशातून गारा पडतात तेव्हा त्या भल्या मोठ्या आकाराच्या असतात, परंतु जमिनीचा पृष्ठभाग गाठेपर्यंत त्या गारांना हवा लागून लागून त्या शेंगदाण्याच्या आकारात जमिनीवर पडतात. तसंच तुमच्या पॅकेजचं आहे. घोषणा तर हजारो कोटी रुपयांच्या होतात, परंतु त्याचा शेतकऱ्यांना काहीच फायदा होत नाही. त्या पॅकेजला भ्रष्टाचाराची हवा लागून लागून शेतकऱ्यांच्या हाती अवघे 40-50 रुपयांचे चेक्स पडतात. आता तर तुम्ही अशी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना खते, बियाणे, कीटकनाशके, मजुरी मोफत पुरवणार आहोत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना पुन्हा रांगेत उभे करणार? नोटबंदीच्या रांगा लावून हौस भागली नाही का? एवढा खटाटोप केल्यापेक्षा शेतकऱ्यांच्या अकाउंटला रक्कम डायरेक्ट ट्रान्सफर करा ना. तुम्हाला साधं तूर खरेदीचं नियोजन करता आलं नाही. शेतकरी तिकडे बाजार समित्यामध्ये 15-15 दिवस मुक्कामाला आहे. तुम्ही आम्हाला पोकळ आश्वासनं देता, कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती करू म्हणता. अध्यक्ष महोदय, तुमच्या कथनी आणि करणीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुमची कथनी करणीमध्ये समाविष्ट होईपर्यंत किती शेतकरी सरणी चढतील, किती आया बहिणींचं कुंकू पुसलं जाईल, किती निरपराध मुलं मुली पोरके होतील याची थोडी तरी जाणीव आहे का तुम्हाला? काय तर बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. राज्यभरात रोज उभारली जाते आत्महत्येची गोडी. राज्यकर्त्यांनो लाज वाटू द्या थोडी, उगाच थापा मारून बांधू नका माडी. अरबी समुद्रात 10,000 कोटी खर्च करून छत्रपती शिवाजीराजेंचा पुतळा बांधायचा म्हणता तुम्ही. नाकापेक्षा मोती का जड करताय तुम्ही? विरोध पुतळ्याला नाही, विरोध पुतळ्याला नाही, विरोध आहे तुमच्या शेतकरी विरोधी धोरणांना. इकडे जिवंत शेतकरी मरणासन्न होऊन पुतळे होऊन पडले आहेत आणि तुम्ही तिकडे छत्रपती राजांचा पुतळा बांधायला निघालात. आज आमचे छत्रपती राजा असते तर आमच्यावर अशी वेळ कधीच आली नसती. छत्रपती राजांच्या काळात कधीच कुणी आत्महत्या केली नाही. आज आमचे छत्रपती राजा असते तर तुमच्यासारखे भ्रष्टपती नेते चराचरा कापून टाकले असते. राज्यकर्ते कसे असावे, राजकारण कसे असावे हे राजांच्या शिवचरित्रातून शिकून घ्या. शिवचरित्र तुम्हाला काय ढेकळं कळणार आहे का? येथे घटनेनेच अंगठे बहादरांना राज्य करण्याची मुभा दिली आहे. येथे आम्हाला साधा चपराशी व्हायला 12वीच्या आट आहे, पण राज्यकर्त्यांना खुली सूट आहे. यामध्ये काहीच बदल व्हायला नको. आमच्या छत्रपती राजांनी 400 वर्षापूर्वी बांधलेले गड किल्ले आजही पाय घट्ट करून उभे आहेत आणि तुम्ही काल बांधलेले रस्ते पुराच्या पाण्यात वाहून जातात. हाच आहे का तुमचा पारदर्शकपणा? आमच्या राजांचा काळ कधी परत येईल देवच जाणो. आमचा शेतकरी वर्ग खूप भाबडा आहे. त्याला वाटतंय देव कोपलाय म्हणून दुष्काळ पडतोय. देव कोपलाय म्हणून नाही तर राज्यकर्ता झोपलाय म्हणून दुष्काळ पडतोय. देवाने ज्यांच्यावर कामे करण्याची जबाबदारी सोपवलेली आहे तेच नेते कामे करीत नाहीत, म्हणून आपले गाऱ्हाणे घेऊन शेतकरी पंढरीची वारी करतोय. त्याला वाटतंय विठू माऊलीला साकडं घातल्यावर तो सर्व काही ठीक करेल. हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा विठू माऊली पंढरीत नाहीये, तुमचा विठू माऊली तिकडे मंत्रालयात बसला आहे सूटबूट घालून. यावर्षी आषाढी एकादशीला पंढरीला न जाता लाखोंच्या संख्येने मंत्रालयात जा, तिथे जाऊन टाळ मृदंग वाजवा, सुटाबुटा झोपलेल्या विठू माऊलींना उठवा, पांडुरंग पांडुरंग म्हणत त्यांच्यावरील भ्रष्टाचाराचा गडदरंग धुवून काढा आणि कर्जमाफी द्यायला त्यांना भाग पाडा. राज्यभरात रोज आत्महत्या होत असताना इकडे संघर्ष यात्रेचा इव्हेंट चालू आहे. अरे तुम्ही संघर्ष यात्रा काढताय कुठे? आग मुंबईला लागली आणि पाणी घेऊन चालले दिल्लीला. तुम्ही सत्तेत होते तेव्हा कसे हे तुमच्यावर धावून आले होते आणि कर्जमाफी करून घेतली होती, तसे तुम्हीही त्यांच्यावर धावून जा ना. घाबरताय कुणाला? 15 दिवस अन्नत्याग करा, त्यांच्या दारात तळ ठोकून बसा.
फक्त तोंडाने फुकल्यावर आग नाही विझत. तिकडे तो एकटा विदर्भ वीर आसूड यात्रा घेऊन पीएम साहेबांच्या होम ग्राउंडवर चालून गेला होता. त्या वाघाला गुजरात पोलिसांनी मध्येच अडून माघार घ्यायला लावली, नाहीतर पीएम साहेबांना चांगला धारेवर धरण्यात आला असतं. अधिवेशनीय काळात सत्तेतील वाघांनी चांगलीच डरकाळी फोडली. वाघाची डरकाळी बघून इतर पक्षांनाही चांगलाच जोर आला होता. कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांच्या आशा चांगल्याच पल्लवित झाल्या होत्या. पण 2-4 दिवसातच वाघाचं कधी मांजर झालं कळलंच नाही. वाघाची डरकाळी काय फक्त सिजनेबल डरकाळी आहे का? निवडणुका लागल्यावरच नको नको ते स्टेटमेंट द्यायचे, हे करू देणार नाही, ते करू देणार नाही, कर्जमाफी झाली नाही तर हा प्रकल्प बंद पाडू, तो प्रकल्प बंद पाडू. वाघ 2-4 दिवस चांगल्या डरकाळ्या फोडतो. कर्जमाफीसाठी वाघ रस्त्यावर का उतरत नाही? कर्जमाफीची मागणी एकसारखी का लावून धरत नाही? याच्यावरून हे सिद्ध होते की यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही, यांना फक्त यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. सीएम साहेब म्हणतात आम्ही 25 लाख शेतकऱ्यांशी संवाद यात्रा करू. सीएम साहेब, आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुला मुलीसोबत संवाद यात्रा करा तुम्ही. तुमच्याशी काय संवाद होईल ते कळेलच तुम्हाला. 2.5 वर्ष तुम्ही शेतकऱ्यांचा अभ्यास केला, आता पुढील 2.5 वर्ष शेतकऱ्यांशी संवाद करा आणि शेतकऱ्यांना म्हणावा हा तसेच मरा. सीएम साहेब, तुम्ही फक्त अभ्यास आणि संवादच करत राहा. खरं काम तर तिकडे आमिर खान पाणी फाउंडेशन मार्फत करत आहे. आमिर खान सपत्नीक 45 डिग्री तापमानात गावोगावी फिरून श्रमदान करणाऱ्या लोकांचा उत्साह वाढवत आहे आणि इकडे तुम्ही एसी रूम मध्ये बसून गारगार वारा घेताय. आमिर खान यांनी असुरक्षतेविषयी एक स्टेटमेंट काय दिलं होतं, अख्ख्या देशात त्यांच्या विरोधात रान पेटून उठलं होतं. आता तोच आमिर खान एवढा स्तुत्य उपक्रम गाजवत आहे, त्याविषयी कोणीही जजमेंट द्यायला तयार नाही. मुळात चांगलं बघायची दृष्टीच आपल्याकडे नाही. आमिर खान यांचं तुफान आला या ह्या कार्यक्रमाला युट्यूबवर अवघे 5000 व्ह्यूज येतात आणि तिकडे सनी लिओनच्या लैला लैला आटम सॉंगला 10 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज येतात. तो एकटा आमिर खान एवढा मोठा सेटअप लावू शकतो. तुमच्याकडे तर सेटअप ऑलरेडी तयार आहे, पण तुम्ही त्या सेटअपला झोपेतून गेटअप करायलाच तयार नाही. सर्व यंत्रणा फक्त मेकअप करून खुर्च्यावर बसली आहे. कोणत्या सरकारी कामाला गती नाही. सगळ्या अधिकाऱ्यांची मती गेली आहे. फाईलवर वजन ठेवल्याशिवाय फाईल पुढे सरकत नाही. इथून पुढे लोक तुमच्या मुंडक्यावर वजन ठेवून फाईल पुढे सरकवतील. सीएम साहेब, तुम्ही म्हणता अभ्यास चालू आहे. अहो, अभ्यास तर झालेला आहे. एकूण थकबाकी कर्जापैकी 80% कर्ज पश्चिम महाराष्ट्रात आहे. उरलेलं 20% कर्ज विदर्भ, खानदेश, मराठवाड्यात आहे. आत्महत्याग्रस्त विभाग म्हणून विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशमधील शेतकऱ्यांचे 7-8 हजार कोटींचे कर्ज माफ करा. पश्चिम महाराष्ट्रातल्या कर्जाच्या दबावापायी विदर्भ, मराठवाड्यातील शेतकरी नामशेष करू नका. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्याकडे अजून थोडा धीर बाकी आहे, परंतु मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांचा धीर आणि संयम तुटून गेला आहे. सरसकट कर्जमाफी झाली तर फारच चांगलं, पण तुमचं बजेट कोसळतंय म्हणून मी हा उपाय सुचवला आहे. व्हेंटिलेटरवर गेलेल्या शेतकऱ्यांना नॉर्मल स्थितीत आणणं तुमच्या हाती आहे. नाहीतर उगाच विरोधी राजकारण करतील म्हणून मला ना तुला घाल कुत्र्याला अशी आडमुठी भूमिका घेऊन विदर्भ मराठवाड्यांची कर्जमाफी टाळू नका. तुम्ही जर विदर्भ मराठवाड्याची कर्जमाफी टाळली तर तुम्हाला नक्षलवादी बघायला छत्तीसगडमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. विदर्भ मराठवाड्यातच पावला पावलावर नक्षलवादी तयार होऊन पांढरे कपडेवाल्यांना ठार करतील. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, बघा जमते का कर्जमाफीचं, नाहीतर तयार राहा येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्यायला. शेतकरी.